या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. 30 सप्टेंबर 2025 रोजी आहे महाअष्टमी आणि मंगळवार यांचा पवित्र संगम. आपल्या घरामध्ये आर्थिक संपन्नता आणि स्थैर्य येण्यासाठी या महाअष्टमीला हा महा उपाय अवश्य करा. यासाठी आपल्याला हा 7 कवड्यांचा उपाय सांगितला आहे. यासाठी आपल्याला 7 कवड्या घ्यायच्या आहेत. थोडीशी हळद आणि केशर या दोन्ही गोष्टी एकत्र करून घ्यायच्या आहेत. या महाअष्टमीच्या दिवशी सायंकाळी देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. हळद आणि केशर एकत्र करून ती या 7 कवड्यांमध्ये भरून घ्यायची आहे. तसेच एका पिवळ्या पोटलीमध्ये किंवा कपड्यामध्ये या 7ही कवड्या आपल्याला बांधून याची पोटली बनवून घ्यायची आहे. ही पोटली देवघरामध्ये ठेवून या पोटलीला धूप, दीप, हळदी कुंकू आणि अक्षता वाहून पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. ही पोटली हातामध्ये घेऊन 11 माळा श्री स्वामी समर्थ मंत्र आणि 16 वेळा श्री सुक्तमचा पाठ या पोटलीवरती करून आपल्याला ही पोटली देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. दर मंगळवारी पोटली पुन्हा हातामध्ये घेऊन 16 वेळा श्री सुक्तमचा पाठ आपल्याला या पोटलीवरती करून ही पोटली पुन्हा देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. या पद्धतीने प्रत्येक मंगळवारी ही कवड्यांची सेवा आपल्याला करायची आहे. घरामध्ये आधीपासूनच जर कवड्या असतील तर बाहेरून काही विकत आणण्याची आवश्यकता नाही. फक्त हळद आणि केशर एकत्र करून हा उपाय तुम्ही करू शकता. या महाउपायामुळे घरामध्ये पैशाचा ओघ वाढायला चालू होईल. आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या उद्योगधंद्यांमध्ये आपल्याला खूप जास्त बरकत येण्यास प्रारंभ होईल. घरामध्ये पैसा येण्याचे अनेक मार्ग निर्माण व्हायला चालू होतील. कर्जबाजारीपणा कमी होऊन घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येण्यासाठी हा उपाय अगदी अवश्य करा. ही महाअष्टमी तुम्हा सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी, भरभराट घेऊन येवो ही आई भगवती आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी माझी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.